येवला तालुक्यातील अंकाई गोरखनगर येथील सोनाली शरद भालेकर यांनी येवला तालुका पोलिसांना तक्रार दिली असून शरद भालेकर यांची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या संदर्भात येवला तालुका पोलीस स्थानकात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तरी मृताच्या नातेवाईकांनी या आत्महत्या संदर्भात सखोल तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तरी मृत झालेल्या शरद भालेकर यांच्या पश्चात पत्नी व दोन लहान मुले असल्याने या आत्महत्याचे तपास करावा अशी मागणी देखील मृताच्या पत्नीने केली आहे.
शरद भालेकर ह्या व्यक्तीला खूप दिवसापासून या गावात त्रास होत होता आणि त्यांना या त्रासामुळे कंटाळून शिर्डीला गेला. शिर्डीला कधी कधी महिने आठ महिन्याकाठी तो रेशन भरायसाठी यायचा. त्याला या गावातून फोन करून पण बोलून घेतलं आणि त्या दिवशी तो रात्री रेशन भरायला आला. रात्री इथं कसा आला काय आला, पण दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी कळलं का त्यांनी फाशी घेतली. पण फाशी घेतली नसून त्याचे पाय पूर्णतः खाली जमिनीला टेकले होते आणि ज जेव्हा माणूस फाशी घेतो तेव्हा पाय फरफडतो, पायाला जखमा होत्या, असा काही प्रकार नसून <clears throat> ती स्वतःहून आत्महत्या नसून तो काहीतरी गुन्हा झालेला म्हणजे केलेला गुन्हा आहे. पूर्ण विश्वास आहे प्रशासन साथ देईल, मार्ग देईल.
ओके.
आणि त्याला दोन मुलं आहे, समजा दोन मुलं आहे, त्यांना न्याय भेटला पाहिजे अशी आमची इच्छा.
गावाचं नाव आंबेवाडी हे नाव आहे आणि ही येवला तालुक्यामध्ये येते. तर इथं आमचे आत्तेभाऊ राहत होते, तर ते त्यांना बराचसा त्रास झाला या गावामध्ये. तर त्या कारणास्तव या गावातून घुमरे परिवारांना त्यांना हुसकून पण देण्यात आलं. इथून हुसकून देण्यात आलं, ते शिर्डीला पोट भरायला गेले. शिर्डीला पोट भरायला गेल्यानंतर पण तो पंचवीस तारखेला पंचवीस तारखेच्या रात्रीला इथं आला होता. तो कुपन भरण्यासाठी आला असं सांगून घरून आलेला होता. घरून आल्यानंतर पण मग रात्री त्या रात्रीला काय झालं काय नाही हे त्यालाच माहिती. पण यांनी थोडक्यात त्याला थोडक्यात त्याचं मर्डरच केलेलं आहे इथंही, एवढं मी सांगतो. नंतर सकाळी नऊ साडेनऊला मला फोन आला होता. त्याच्यानंतर मी आलो, ते व्हिडिओ वगैरे पाहिले, म्हणजे त्याला स्वतःला पाहिलं तर ते एक फाशीचा प्रकार नसून तो एक आत्महत्याचा प्रकार आहे. सर्व आम्ही पण काढलेले, त्याच्यामध्ये पोलिसांनी पण आले, पोलिसांनी पण पंचनामा केलेला आहे आणि आम्हाला प्रोस पोलीस प्रशासनावर भरोसा आहे की त्यांनी यांना न्याय द्यावा या परिवाराला.
शरद भालेकर. आम्हाला न्याय पाहिजे. हे आरोपी चौघच नाही, चौघ जण नाही, जवळपास हे अकरा वर्षापासून हे कारस्थान चालू आहे. तर आज ते शेवट आम्हाला म्हणले का पोलीस स्टेशनला एकदा कंप्लीट झाली ती डायरेक्ट म्हणला का म्हणे मी दोन एकर तुझं वाला माझं स्वतःचं वावर इकीन पण तुझं पुरं करीन म्हणे, असा बोलला होता तो. माझं हे पुरं केलं अगा तो न्याय द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे बा.
माझी दोन लेकरायला हा कोणाच्या भरोश्यावर सोडायची?
ते दोन लेकरं कोणाच्या वारावर सोडणार आहे?
आम्ही शिर्डीला आयुष्य कुठं जायचं माझंवालं?
न्याय पाहिजे.
त्यांच्या किटकिटीच्या धाकाने आम्ही घर सोडून शिर्डीला पोट भरायला गेलतो.
उद्या.
न घर सोडून शिर्डीला पोट भरायला गेलतो.
आम्ही एक लावली तर त्यांना दोन चार लावल्या, दोन चार कुलपा लावल्या त्यांना.
हा आम्ही एक कुलूप लावली तर त्यांना संध्याकाळी रात्रीची येऊन तीन कुलपा लावले.
हा, मग त्यांना एकट्यानं घरात.
माणसं देखत लावेल नाही त्यांना रात्री.